नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुंबईमध्ये ज्या हेड ऑफिसमध्ये मी जॉबला जातो ना, ते हेड ऑफिस तुम्हाला मी दाखवतो. आज तिथं दिवाळी सेलिब्रेशन आहे मित्रांनो, तर ते तुम्हाला ऑफिस दाखवतो. म्हणजे मी इथं जॉबला येतो मित्रांनो नेहमी. तर हे आमचं अंधेरीमध्ये हेड ऑफिस आहे मित्रांनो. तुम्हाला तर म्हणजे पार्ले ॲग्रो सगळ्यांनाच माहिती आहे. हे बघा, म्हणजे पूर्ण चांगल्या प्रकारे सजवलं आहे मित्रांनो, आज दिवाळी सेलिब्रेशन असल्यामुळे. तर तुम्हाला आमचं डिपार्टमेंट पण दाखवतो. आणि प्रत्येक कसं वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत मित्रांनो. HR department वेगळं, सेल्स डिपार्टमेंट वेगळं, अकाउंट डिपार्टमेंट वेगळं, प्रत्येकांची थीम ही वेगवेगळी असते मित्रांनो. तर हे बघा, हे सचिन सर लपतायत, तर मी व्हिडिओ शूट वगैरे काढतोय. त्याच्यानंतर म्हणजे आमचं डिपार्टमेंट आज यावर्षी आम्ही साधं सिंपल सजवलं मित्रांनो, एवढं डेकोरेशन वगैरे काय केलं नाही. आमचा नंबर येतो का माहीत नाही, नंबर आला तर फर्स्ट प्राईज भेटते मित्रांनो. हे चैतन्य मॅडम आहे, ते नवीन आलेले मॅडम आहेत, म्हणजे बरेच जण नवीन पण आले आहेत तिथं. आणि हे आमचं डिपार्टमेंट आम्ही सजवलं आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आम्ही कसं म्हणजे दोन डिपार्टमेंट आहेत, एक R&D department आहे आणि QA department आहे. चला तर आता तुम्हाला अजून पुढे तर दाखवणारच आहे कुठले कुठले डिपार्टमेंटमध्ये त्यांनी कसे प्रकारे सजावट केली काय नाही ते पण तुम्हाला दाखवतो मी. इथे महेंद्र सर बसलेत बघा. <laughs> आणि आता मित्रांनो आम्हाला ब्रेकफास्टला जायचं, तर आम्ही आता ब्रेकफास्ट वगैरे करून घेतो. हे बघा, ब्रेकफास्टला जातोय आम्ही आता. या ब्रेकफास्ट पण लंच पण इथंच असणार आहे मित्रांनो. मस्त गार्डनमध्ये असं मंडप वगैरे टाकलाय त्यांनी, इथं स्टेज वगैरे ते गाणे वगैरे म्हणणार आहे संध्याकाळच्या टायमाला, ते पण तुम्हाला दाखवणार मी आम्ही किती एन्जॉय केलं ते. तर आधी ब्रेकफास्टसाठी घेऊन घेऊ. आणि पूर्ण आपलं साऊथ इंडियन आयटम आहे मित्रांनो सगळे, म्हणजे ते इडली, डोसा, ते वडा, तेच होतं मित्रांनो सगळं. तुम्हाला पण मी ब्रेकफास्टला काय काय दिलं त्यांनी ते पण दाखवतो. हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट असतं मित्रांनो. दिवाळीच्या टायमाला आम्हाला गिफ्टच्या जागेवरती हे सर्व जेवण वगैरे देतात मित्रांनो. हे बघा, सुंदर असं ब्रेकफास्ट आहे. तर आता हे मित्र परिवार बसलेत आणि सोबत. चला मी ते करू खाऊन घेतो आधी. हे बघा, डेकोरेशन तुम्हाला दाखवतो. हे आता मी आलो इथं सेल्स डिपार्टमेंटला आलोय मित्रांनो, तर त्यांनी अशा प्रकारे सजवले मित्रांनो. सॉरी सॉरी, हे सेल्स डिपार्टमेंट नाही, HR department आहे मित्रांनो. ते HR डिपार्टमेंटने या प्रकारचे थीम लावले मित्रांनो. त्याच्यानंतर चला म्हटलं पुढे जाऊया आपण. हे मार्केटिंग डिपार्टमेंट मित्रांनो, हे मार्केटिंग डिपार्टमेंट पण चांगलं सजवलंय त्यांनी. म्हणजे असे बघा वेगवेगळ्या प्रकारचे सजवतात, कॉम्पिटिशन असतात, मग ते नंतर प्राईज वगैरे भेटतात मित्रांनो त्याच्यामध्ये. या म्हणजे 3 ते 4 माळ्याची बिल्डिंग आहे मित्रांनो, त्याच्यात आम्ही आता दुसऱ्या फ्लोअरला आहे तिथं. म्हणजे अशा प्रकारे जे आपले मुंबईमध्ये हेड ऑफिस असतात ना, परत तुम्हाला तर माहिती आहे दिवाळीला असेच सजवलेले असतात सर्वांना. हे बघा इथं आपले जय श्रीराम, लक्ष्मण, परत हनुमान यांची त्यांची थीम होती, ते सगळे सजावट करतायत. इथे आमच्या डिपार्टमेंटचे सर लोक येते. हे आता बघा ते रांगोळी वगैरे काढतायत ते. हे आमचे मित्रपरिवार <laughs> तेव्हा तिकडे फोटोशूट वगैरे चालू आहे.
नंतर म्हटलं चला माझा पण थोडाफार व्हिडिओ घेऊन घ्या म्हटलं. हा बघा, आज मी आज ड्रेस घातला होता मित्रांनो. सहसा मी असे काय ड्रेस घालत नाही, फॉर्मल ड्रेस असतात माझे. त्याच्यानंतर परत म्हटलं चला आपण ही दुसरी थीम बघायला जाऊया. यांनी मस्त राम मंदिरची थीम बनवली होती मित्रांनो, यांनी पण चांगल्या प्रकारे सजवलंय. हे बघा, हे सगळे सेल्स डिपार्टमेंटवाले त्यांची थीम राम लक्ष्मण हनुमान सगळे रेडी होत आहेत. थोड्या वेळाने सीता पण येणार आहे इथं, थांबा ते पण दाखवतो तुम्हाला. म्हणजे खूप असा एन्जॉयचा दिवस असतो मित्रांनो. हे बघा सीता, हे आमचेच मित्र आहे, म्हणजे मित्र परिवार आहेत सर्वजण. हे राम लक्ष्मण बनले सर्वजण. चला तर मग आता लंच टाइम झाला आहे, दुपारचा 1 वाजला आहे मित्रांनो. आता लंचसाठी जाऊया आपण. हे बघा लंचसाठी आता सगळी तयारी करतायत. आता लंचमध्ये काय काय असतं ते तुम्हाला दाखवतो मी. चला तर आपण परत लाईनीमध्ये थांबलो. हे परत मसाला डोसा वगैरे असतो, परत साधा डोसा वगैरे. हे बघा मी पूर्ण ताट भरून घेतलंय मित्रांनो, जेवढं लागतं म्हणजे सगळं संपवलं मित्रांनो. असं नाही की उरलं वगैरे काय नाही, जेवढं लागतं तेवढं ते प्लेटमध्ये तुम्हाला जास्त दिसतंय, पण थोडं थोडंच घेतलं होतं मी. म्हणजे 8-9 प्रकारचं जेवण असतं मित्रांनो, ते पूर्ण साऊथ इंडियन असतं ते. त्याच्यामध्ये छोलेची भाजी, पापडी वगैरे, खिचडी, ते सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. हे बघा काय काय जेवण असतं ते तुम्हाला एकदा दाखवून देतो, बघून घ्या तुम्ही व्हिडिओमध्ये. हे बघा पूर्ण साऊथ इंडियनमध्ये सगळं गरमागरम असतं मित्रांनो. काय खायचं आहे ना ते एकच दम खाऊन घ्यायचं, काही टेन्शन नाही. म्हणजे बऱ्याच प्रकारचं जेवण असतं, खाऊन खाऊन किती खाणार माणूस, जेवढं पोटाला लागेल तेवढंच खाईल ना. पण खूप चांगलं म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने ते मॅनेज वगैरे करतात. मॅनेजमेंट तर खूप भारी वाटतं ते. म्हणजे कुठल्या प्रकारची दगदग नाही, काही नाही, एकदम चांगल्या प्रकारचं जेवण असतं मित्रांनो. मस्त जलेबी वगैरे होती, नंतर आपले ते पान वगैरे होते, गोड पान वगैरे असतात ना ते, नंतर चहा कॉफी, नंतर कोल्ड्रिंक्स, खूप सारं होतं. नंतर चला म्हटलं आपण राम लक्ष्मणला भेटूया म्हटलं. तर ते बघा असे बाहेर आले फोटोशूट काढण्यासाठी, तेव्हा पण मी व्हिडिओ काढून घेतला. तर खूपच सुंदर असं म्हणजे त्यांचा ड्रेस कोड होता, तर त्यांना प्राईज वगैरे पण भेटली मित्रांनो, चांगली प्राईज भेटली त्यांना. म्हणजे ज्याचा ड्रेस कोड चांगला तर कोण कोणी ड्रेस चांगले घातलेत काही नाही याची प्राईज भेटते मित्रांनो शेवटला, ते पण तुम्हाला दाखवतो मी. पण आम्ही किती एन्जॉय वगैरे केलं ते पण तुम्हाला दाखवतो. चला आता जाऊया आपण डान्स करूया. हे बघा सर्वजण आता डान्स करतायत मित्रांनो. हे बघा हे माझे मित्र पण बघा, मलाच नाही डान्स करता आला जास्त, मी व्हिडिओ काढण्यातच राहिलो. तरी केलं मित्रांनो, बऱ्यापैकी एन्जॉय केलंय. असं नाही की एन्जॉय नाही केलं बाबा, बऱ्यापैकी एन्जॉय केलंय मी. फुल असे एन्जॉय. बाकीचे म्हणजे जे बाकीचे लोक होते ते घरी गेले, तर दुपारच्या टायमाला कोण 3-4 वाजता निघून गेलं. तर एवढी जण होतं आम्ही, तर फुल एन्जॉय केला संध्याकाळच्या टायमाला. याच टायमाला बेस्ट म्हणजे चांगले कपडे कोणी घातले, चांगली थीम कोणाची, यांना सगळ्यांना प्राईज देतात मित्रांनो इथं. फुल म्हणजे फुल, आजचा दिवस फुल एन्जॉयचा होता मित्रांनो. असं आहे माझं हेड ऑफिस, तुम्ही आता सगळं बघतातच आहे. या प्रकारे या हेड ऑफिसला मी जॉबला जातो मित्रांनो. म्हणजे कुणाला काही खोटं वाटायला नको की बाबा तू कुठे जॉबला जातो, काय जातो. मला बरेच जण कमेंट्स वगैरे करतात, तर तुम्हाला सांगून देतो की मी पार्ले ॲग्रोमध्ये इथं जॉबला आहे मित्रांनो. फुल एन्जॉय करतायत सर्वजण. फॅमिलीला पण घेऊन गेलो असतो, गायत्रीला, त्रिशूला यांना पण घेऊन गेलो असतो, पण म्हटलं जाऊ दे, त्रिशूची पण तब्येत बरी नाही, त्याच्यासाठी गायत्रीला काही घेऊन नाही गेलो मी, एकटाच गेलो मित्रांनो. हे बघा ते राम, लक्ष्मण, हनुमान यांची एंट्री होते मित्रांनो. ते सर्वजण आता स्टेजमध्ये इथे मंडपमध्ये येतात, बसतात ते सर्वजण आता. ते पण फुल एन्जॉय करतील आता. तर ठीक आहे मित्रांनो, तर चला तर आता हे सर्व एन्जॉय तर करतच राहतील. तुम्हाला मी माझं मुंबईमधील अंधेरीमधील जे आपले हेड ऑफिस होतं, जिथं मी जॉबला जातो, ते तुम्हाला दाखवलं मी आता. म्हणजे फर्स्टपासून ते एंडिंगपासून ते नाचतात, एन्जॉय वगैरे करतात, तोपर्यंत दाखवलं. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ.